गाडी जाळल्यानंतर पोलिसांनी जे आहे दोन दिवसामध्ये आरोपीला या ठिकाणी कदीम पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता कोर्टात देखील हजर केले. काय सांगा?
खरं तर पोलीस प्रशासनाने शर्तीनं पूर्ण C C T V footage check करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावाचा माणूस, खरं जर पाहायचा असेल तर माझ्याकडं फोटोसुद्धा आहे त्याचा, म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांचाही दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना सोबत टाकली होती नारायणगडांच्या महंतांनी, म्हणजे जरांगेच्या किती जवळच आहे. आणि हा हल्ला कोणी करून घेतला, म्हणजे कोणी घेत कोणी केला हे आता यातून स्पष्ट होतं. आता जरांगेनी पळवाट काढू नये आणि जरांगेच्या पिलावळी आजपर्यंत म्हणत होत्या की कुठतरी नवनाथ वाघमारेच्या मेहुण्यानी गाडी जाळली, मग आता हा मेहुणा आहे का माझा, तिरुके माझा मेहुणा आहे का जरांगेच्या जवळचा, तो मराठा आहे, मी माळी आहे, माझे माझं काय मी लव्ह मॅरेज नाही केलेलं किंवा इंटरकास्ट लग्न केलेलं नाही, मग आता त्या तिरुकीची बहीण मला दिलेली आहे का माझा मेवना म्हणायला? म्हणजे काय यांची सोशल मीडिया फेक आयडिया, काहीतरी काही बोलायचं, उलटे सुलटे आरोप करायचे आणि हल्ले करायचे, यांनीच हल्ले करायचे, लोकांच्या गाड्या जाळायच्या, लोकांचे घरं जाळायचे. बीड सुद्धा ह्या जरांगेनी जाळलं आणि बीडमध्ये सुद्धा असा निष्पन्न होईल, परंतु तिथले पोलीस प्रशासन कमी पडलं आणि या आता खरं तर आता या जरांगेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ह्या करता करविता जरांगे, तिरुके हा जरांगेचा राईट हँड आहे. तिरुके जरांगेच्या अनेक वेळा व्हिडिओ समोर आहे. मी तुम्हाला उद्या आणखी आणखी काही त्याचे व्हिडिओ जरांगेसोबतचे असतील तर ते शेअर कराल, दाखवील. आणि जरांगेनी हे सगळं सांगितलं जाणीवपूर्वक ओबीसीवर दबाव टाकण्यासाठी आणि ओबीसीचा आवाज आम्ही बोलतोय, आमचा आवाज बंद करण्यासाठी जरांगेने हा केलेला केविलवाना प्रयत्न आहे. आणि काल तर कुठेतरी वल्गना करू लागला, आम्ही असे धंदे करीत नाहीत, आम्ही लय शहाण्णव कोळी मराठी आहेत. हे कशाचा जरांगे शहाण्णव कोळी मराठा भिकारचोट, शहाण्णव कोळी मराठी असं करू शकत नाही. तर माझे अनेक मित्र आहेत शहाण्णव कोळी मराठा, सं संजय लाखे पाटलांनी त्याचा निषेध केला. असे संजय लाखे पाटलांसारखे अनेक अभ्यासू व्यक्ती इथं जे जाती जाती तेढ निर्माण होण्यापासून रोखण्याचं काम करतात. हा भिकारचोट जरांगे, जरांगेनी फक्त दंगल घडवण्याचा जरांगेचा हेतू आहे. माझी गाडी जाळ्याने काही मला फरक पडत नाही, मला समाजाचं मी काम करण्यासाठी कधीही बंद करणार नाही, परंतु जरांगेचं आता हे दूध का दूध पाणी का पाणी निष्पन्न झालंय आणि जरांगेच्या पिलावळीला मला सांगणं हा माझा मेवना आहे का? तुम्ही म्हणले जरांगेची सोशल मीडियातून प्रत्येक सोशल मीडियातून व्यक्त केलं की नवनाथ वाघमारेच्या मेवण्याने गाडी चालली, आता तिरुके पकडलाय, तिरुके जरांगेच्या जवळचा आहे, सीसीटीव्हीतून सगळं निष्पन्न झालंय. मग आता तो मेवना आहे का, इंटरकास्ट मी केलंय का, त्या तिरुकेची बहीण मला दिली का, हे आता त्या सोशल मीडियाच्या मुलांनी व्यक्त व्हावं.
नवनाथ वाघमारे यांची कार जाळणारा पोलिसांच्या ताब्यात, आरोपी मनोज जरांगेचा सहकारी असल्याचा वाघमारेंचा दावा.
नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळणारा पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. आपली गाडी जाळणारा आरोपी हा मनोज जरांगेचा निकटवर्तीय आहे, त्यामुळे जरांगेवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. मंडळी, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. विश्वंभर तिरुखे असं त्यांचं नाव आहे आणि तो मनोज जरांगे याचा जवळचा सहकारी असल्याचं सांगितलं जात आहे. आरोपीच्या मागे मनोज जरांगे असून त्याच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. दरम्यान विश्वंभर तिरुखे याने त्याच्यावरील आरोप कबूल केले आहेत. दोन दिवसांपूर्वी नवनाथ वाघमारे याच्या घरासमोर उभी असलेली स्कॉर्पिओ डिझेल टाकून जाळल्याची घटना समोर आली होती. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करून सीसीटीव्हीच्या आधारे शोध सुरू केला होता. तपासांती पोलिसांनी विश्वंभर तिरुखे याला अटक केलं. सोमवारपासून फरार असलेला विश्वंभर तिरुखे याला अंबड चौफुली येथे जालना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी तिरुखे यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केला आहे. जरांगेवरही गुन्हा दाखल करा. यावर प्रतिक्रिया देताना नवनाथ वाघमारे म्हणाले की गाडी जाळणारा आरोपी मनोज जरांगे यांचा अत्यंत जवळचा आणि निकटवर्ती आहे, त्यामुळे जरांगे यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागचा करता करविता मनोज जरांगे हेच आहेत. नारायणगडावर महंतांनी जरांगे आणि तिरुखे यांना एकत्रित माळ टाकली होती, त्यामुळे जरांगेंनी आता पळवाट काढू नये. तर ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची चारचाकी स्कॉर्पिओ गाडी सोमवारी म्हणजेच एकवीस सप्टेंबर रोजी एका अज्ञात व्यक्तीने पेटवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. जालना शहरातल्या नीलमनगर भागात रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. ज्या ठिकाणी नवनाथ वाघमारे यांची गाडी कॉलनीत उभी होती त्या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीने हातामध्ये ज्वलनशील पदार्थ घेऊन आला. गाडीवर टाकलेल्या कव्हरवर त्याने कॅनमधून आणलेले पूर्ण ज्वलनशील पदार्थ चारही बाजूंनी टाकले आणि त्यानंतर ही आग लावून दिली. दरम्यान या आगीने भडका घेताच गाडीवर टाकलेले कव्हर क्षणार्धात जळून खाक झाले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळला. या संपूर्ण प्रकरणी नवनाथ वाघमारे यांनी जालना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला अटक केलाय. ही घटना घडताच वाघमारेंनी मनोज जरांगे यांच्यावरती आरोप केले होते. आपली गाडी ही जरांगेच्या सहकार्यानेच पेटवल्याचा दावा त्यांनी केला होता. तर अशा पद्धतीने मनोज जरांगे यांच्या सहकार्याने नवनाथ वाघमारे यांची गाडी पेटवल्याचा प्रकार समोर आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी जाळणारा विश्वंभर तिरुखे असं त्याचं नाव आहे आणि त्याच्यावरील आरोप हे त्याने कबूल केलेले आहेत आणि या विश्वंभर तिरुखे याच्यावर गुन्हा दाखल झालेला.